अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर पर्सन सिर्फ नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन जललाल वाटर पार्क एंड रिसॉर्ट अनुभूति स्कूल के पीछे है रोड जलगांव सात मे रोजी अंदाजे पाच साडेपाच वाजता एक, एक एको स्पोर्ट एकोस्पोर्ट गाडीमध्ये चालवणारा होता अर्णव अभिषेक कौल व एकोणीस वर्ष त्यांच्या शेजारी बसला होता अखिलेश पवार हे दोघं सिरसोली रास्ता रामदेववाडी गा गावाजवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या गाडीना धडक दिल्या होत्या धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचं मयत झाला नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा दर मयत झाला होता घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अभि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरुद्धात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड के के करून आणि आत्तापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जलगावमध्ये पोहोचतील उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून पीसी पीसीचं घेण्याचं कारवाई करणार त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झालं होतं त्या विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झालं किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत आहेत